गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष तथा गोंदिया शिक्षण संस्थेचे सचिव राजेंद्र जैन यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम पार पडले. जी एस हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय मोहाडी, तालुका गोरेगाव येथे गोंदिया शिक्षण संस्थेचे सचिव आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माजी आमदार राजेंद्र जैन यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. महाविद्यालयाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच केक कापून सचिव यां सचिव जैन यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी मोहाडी गावचे सरपंच नरेंद्र चौरागडे, उपसरपंच मोहनलाल पटले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नरेश पटले, उपाध्यक्ष गोपाल उके, हिरामन पटले, शाळेचे प्राचार्य आर एस रहमतकर, प्राध्यापक जे आर भेंडारकर, प्राध्यापिका Vibhute, D D Ramteke, J A Rahile, D J Lanje, K O Nakade Turkar, Parag Rahangdale, Dnyaneshwar Rahangdale, Ashok Nanhe, S S Patle, A S Wakle प्रामुख्याने उपस्थित होते.